सोशल मीडियावरती दररोज नवीन नवीन व्हिडिओ viral झालेले तुम्ही पाहिले असतील. काही व्हिडिओ इतके मजेशीर असतात की आपसुकच हसू येतं, तर काही व्हिडिओ इतके भावनिक असतात की मन सुन्न होतं, तर काही इतके व्हिडिओ आश्चर्यचकित करणारे असतात की पुन्हा पुन्हा बघावंसं वाटतं. यामध्ये प्राणी आणि पक्ष्यांचे व्हिडिओ नेहमीच लोकांचं लक्ष वेधून घेत असतात. त्यांच्या निरागस हालचाली, खेळकर स्वभाव आणि मनमोहक कृती मनाला अगदी प्रसन्न करून टाकतात. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड धुमाकूळ घालतोय. चक्क एक बगळ्याचा गोंडस आणि मजेशीर कृतीचा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये असं दिसतंय की एक बगळा तलावाच्या काठावर उभा राहून तहान भागवतोय, पण त्याचा अंदाज काहीसा हटके आहे. त्याचं डोकं पाण्यात असतानाच त्याचे पाय 360 अंशाच्या कोनात फिरत आहेत. हे दृश्य इतकं मजेशीर आणि वेगळं आहे की पाहणाऱ्यांच्या चेहऱ्यावर हसूच फुलतंय. काही जण म्हणतायत हा बगळा बाबा रामदेवाप्रमाणे योगा करत आहे, तर काहींनी त्याला बगळा जॅक्सन असं देखील म्हटलेलं आहे. या व्हिडिओने लोकांच्या मनात आनंदाचं वारं निर्माण केलेलं आहे. ज्या प्रकारे एक छोटासा पक्षी आपल्या नैसर्गिक हालचालीतून लोकांना प्रेरणा देतोय, हास्य देतोय, ते खरोखरच विलक्षण आहे. कधी कधी आयुष्यातील लहानशी घटना, एक साधा क्षण देखील इतका आनंद देऊ शकतो की हे व्हिडिओमध्ये आपल्याला उमजतं. बगळ्याच्या या कृतीनं आपल्याला शिकायचं आहे की आनंद कुठेही कधीही सापडू शकतो, फक्त आपली नजर त्यावर हवी. जीवनाकडे थोडं हसत खेळत पाहिलं तर प्रत्येक क्षण खास हा असतोच. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.